मालवण समुद्र किनाऱ्यावरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला. पंतप्रधानांच्या हस्ते डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालं होतं अनावरण. विरोधकांकडून बांधकामाच्या दर्जावरती प्रश्नचिन्ह. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर वैभव नाईकांकडून पीडब्ल्यूडी विभागाची तोडफोड. या प्रकरणी गुन्हा नोंद न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू, ठाकरेंच्या शिवसेनेचा इशारा. मुख्यमंत्री शाळेमध्ये पहारा देत बसणार का? का एस पी आरोपीच्या घरी जाऊन बसणार? बदलापूर प्रकरणावरून शिंदेचे आमदार संजय गायकवाडांचं वादग्रस्त विधान, तर जयंत पाटलांचा गायकवाडांच्या विधानावरती निशाणा. संभाजीनगरमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजप कार्यकर्ते आमनेसामने. आदित्य ठाकरेंच्या दौऱ्याला विरोध केल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्तेही आक्रमक. पोलिसांकडून कार्यकर्त्यांवरती लाठीचार्ज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मुंबई गोवा महामार्गाची पाहणी. रस्त्यावरील खड्ड्यांबाबत मुख्यमंत्री आक्रमक. संबंधित कंत्राटदारांवरती कारवाईचे आदेश, तर गणेशोत्सवापूर्वी महामार्ग खड्डेमुक्त होणार, शिंदेंचं आश्वासन. बदलापुरातील आंदोलकांवर लाठीचार्जचा आदेश कुणी दिला? आदित्य ठाकरेंचा सवाल, तर वामन म्हात्रेंवरती कारवाई का नाही? आदित्य ठाकरेंचा संतप्त सवाल. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, तर बदलापूरच्या त्या शाळेचं घटनेआधीचं पंधरा दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज गायब, मंत्री दीपक केसरकरांची माहिती. मुंबईतील विधानसभेच्या जागांवरून महायुतीत रस्सीखेच. छत्तीस पैकी वीस जागांवरती भाजपाचा दावा. बरोबरीच्या जागा मिळवण्यासाठी शिंदेंची सेना आक्रमक.